महाड पोलादपूर माणगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार भरतशेठ गोगावले यांच्या मित्रमंडळ महाडच्या वतीनं आयोजित दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात शहरातील आणि परिसरातील तरुणांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. दहीहंडी उत्सवाच्या निमित्तानं महाड शहरात एक वेगळाच उत्साह निर्माण झाला होता. तरुणांनी विविध संघटनांमध्ये एकत्र येऊन उंचच उंच थर रचत दहीहंडी फोडण्याचा आनंद घेतलाय. आमदार भरतशेठ गोगावले यांनी स्वतः या कार्यक्रमाला उपस्थित राहून तरुणांना प्रोत्साहन दिलं आणि त्यांच्या कामगिरीचं कौतुक केलंय.
अनेक वर्षापासून हे वातावरण तयार ठेवलेलं आहे आणि आपण पाहताय की जवळजवळ मला वाटतं मागच्या वेळेला पासष्टच्या जवळपास गोविंदा येऊन गेले. यावेळेला मला असं वाटतंय पंच्याऐंशीच्या ते नव्वदच्या जवळपास गोविंदा येतील आणि तेही महिला आणि पुरुष आणि दोघांनाही उत्साहाच्या वातावरणात आम्ही बक्षीस देतो. पाहिलात की जवळजवळ सत्तर गोविंदा पथक आत्तापर्यंत आलेले आहेत, म्हणजे महिला पुरुष, आणि <clears throat> सात सात थरापर्यंत आत्तापर्यंत थर लावलेले आहेत. त्यानंतर आठ थराची प्रॅक्टिस चालू आहे, परंतु संध्याकाळी हंडी फुटेपर्यंत जेवढे संघ येतील त्यांना जी सलामी देतील तेवढं त्यांना बक्षीस दिलं जाईल. आणि एक तरुणांमध्ये असणारा उत्साह आपण पाहिला आहे की तिथं पाय टाकायला आता जागा नाही. आणि अशा प्रकारे आमचं मित्र मंडळ आणि माझे कार्यकर्ते, पदाधिकारी, आमची संघटना, मग युवासेना असेल, शिवसेना असेल, महिला आघाडी असेल, हे सर्व इथं कार्यरत आहे. आणि हा आनंद सगळ्यांना मिळतोय की महाड शहरवासियांना की जे मुंबई, ठाणे, पुणे जो काय आनंद आहे तो इथेही त्यांना घेता येऊ शकतो, हे आपण पाहिलं. जय जय महाराष्ट्र.